स्वप्नांत रंग भरताना भाग 3. लेखिका pihu shirke, शब्दसखी. फ्लाईटची अनाउन्समेंट झाली तसे तिघेही फ्लाईटमध्ये येऊन बसले. फ्लाईटमध्ये येताच रुही खिडकीत बसायला जाणारच की दिव्या तिला बाजूला करून खिडकीत जाऊन बसली आणि शेजारी शुभमला बसवून घेतलं. त्याच्या शेजारी रुही बसली. रुही पहिल्यांदाच फ्लाईटमध्ये बसत असल्यामुळे रुही घाबरली होती. त्यातच टेकऑफची अनाउन्समेंट झाली. कसंतरी आजूबाजूला बघून तिने बेल्ट लावला, पण आता ती खूप घाबरली होती. पण मनातच ठरवलं, या दोघांना कळून नाही द्यायचं की मी घाबरली आहे. मनातच विचार करून रुहीने मनात आपल्या आई बाबांसोबत घालवलेले चांगले क्षण आठवायला लागली. तशी तिच्या चेहऱ्यावर मस्त स्माईल आली. पण इकडे हे दोघे तिची मज्जा बघणारे शॉकच झाले. ती थोडंही घाबरली नाही म्हणून उलट तिच्या चेहऱ्यावर भीती नसून हसू होतं. त्यामुळे दिव्याच्या चेहऱ्यावर आठीच पडली. मनातच नाक मुरडून शुभमला चिटकून बसून ते दोघे बोलत बसले. रुही मात्र मस्त तिच्या आठवणीमध्ये रमली होती. त्यातच किती वेळ गेला तिला कळलं पण नाही. शेवटी शुभमने आवाज देऊन तिला जागं केलं, कारण फ्लाईट लँड झाली होती आणि आता त्यांना खाली उतरायचं होतं. आता इथून पुढचा प्रवास 2-3 तासांचा प्रवास गाडीने होता. मग ते मनालीला पोहोचणार होते. गाडीतसुद्धा त्या दोघांच्या गप्पा चालल्या होत्या. रुही त्यांच्यात असून पण नसल्यासारखीच होती. ना ते तिच्यासोबत बोलत होते ना रुहीने बोलण्याचा प्रयत्न केला. 2-3 तासांनी ते हॉटेलवर पोहोचले. बाबांनी बुक केलेल्या रूममध्ये शुभम आणि दिव्या निघून गेले आणि दुसऱ्या रूमची चावी रुहीला दिली. रुही फक्त त्यांना जाताना बघत राहिली. बाकी ती काही बोलू पण नाही शकली आणि करूही नाही शकली, कारण तो अधिकार त्यांनी तिला दिलाच नव्हता. शेवटी ती तिच्या रूममध्ये गेली आणि कॉल करून तिच्यासाठी ऑर्डर देऊन फ्रेश व्हायला गेली. कारण तिला माहीत होतं ती जेवू अथवा न जेवू कोणाला काहीच फरक पडणार नाही. रुही फ्रेश होऊन आली तोच तिच्या जेवणाची ऑर्डरसुद्धा आली. घरी कॉल करून आई बाबांना पोहोचल्याची खबर दिली. थोडं बोलून जेवण करून ती बेडवर पडली, पण झोप येत नव्हती. झोप तरी कशी येईल, आपला नवरा दुसऱ्या पोरीसोबत दुसऱ्या रूममध्ये आहे हे माहीत असताना. शेवटी रात्री कधीतरी उशिरा तिला झोप लागली. सकाळी उशिरा जाग आली तिला तसं तिचं लक्ष गॅलरीकडे गेलं. काल दमल्यामुळे तिने लक्ष दिलं नव्हतं, पण आता तिला गॅलरीमध्ये जायची इच्छा झाली. रुही गॅलरीमध्ये आली तसं तिच्या तोंडून नकळत ब्युटीफुल बाहेर पडलं.
कारण समोर सगळे डोंगर आणि मनाली दिसत होतं. तिला निसर्ग खूप आवडायचा आणि हे दृश्य तिला खूप जास्त आवडलं होतं. कितीतरी वेळ ती गॅलरीमध्ये बसून बाहेरचा निसर्ग डोळ्यात साठवत होती. तेच तिला बाजूच्या गॅलरीमधून आवाज येऊ लागला म्हणून तिकडे लक्ष दिलं तर शुभम आणि दिव्या गॅलरीमधून बाहेरचा व्ह्यू बघत होते. त्यांना असं बघून तिचा आतापर्यंतचा मस्त असणारा मूड एकदम खराब झाला. रूममध्ये येऊन आवरून रूममध्येच वेळ घालवू लागली. पण तिला असं रूममध्ये राहायची सवय नव्हती. उद्यापासून आपण आपलं फिरवू ठरवून मोबाईलमध्ये यूट्यूब लावून व्हिडिओ बघत बसली. रात्री रुही गॅलरीमध्ये जाऊन बसली तर रात्री अंधारात मनाली शहर बघून मनाला समाधान भेटलं. थोडा वेळ बसून जेवण करून रुही उद्या कुठं फिरायचा याचा विचार करतच झोपी गेली. सकाळी लवकर उठून रुही फिरायला जायला तयार होऊन बसली. आज रुहीने पिंक टॉप आणि ब्लॅक जीन्स घातली होती. आपली पर्स घेऊन रुही रूमबाहेर आली. खाली हॉटेलमध्ये जाऊन नाश्ता करून रिसेप्शनला चौकशी करून हॉटेल मागच असणाऱ्या टेकडीवर गेली. त्या टेकडीवर खूप झाडं होती वेगवेगळ्या प्रकारची. खूप शांत शांत वाटत होतं तिला तिथं. मस्त फोटो काढून थोडा वेळ तिथेच फिरून रुही बाजूला असणाऱ्या तळ्याकडे जायला निघाली. त्या टेकडीच्या बाजूलाच ते तळं होतं. त्या तळ्याजवळ जाऊन तिला खूपच शांत वाटत होतं. ती तिथेच बाजूला असणाऱ्या बाकावर जाऊन बसली आणि आपल्या आयुष्याचा विचार करत बसली. काय चाललं आहे आपल्या आयुष्यात तिला काहीच कळत नव्हतं. आपले आईबाबा गेले, 2 दिवसातच लग्न पण झालं, ते पण अशा मुलासोबत जो आधीच दुसऱ्या मुलीवर प्रेम करतोय. स्वतःशीच खिन्न हसत मनातच आपल्यासारखं नशीब कोणाचंच नसेल जी स्वतःच्या हनीमूनला नवऱ्याच्या गर्लफ्रेंडसोबत गेली असेल. इथे आल्यापासून तिच्यासोबत बोलणं तर दूरच, पण ती जेवली की नाही याची साधी विचारपूससुद्धा केली नव्हती शुभमने. नवरा म्हणून नाही पण एक माणूस म्हणून तरी विचारायचं इतकाच विचार तिच्या मनात सुरू होता. ती इतकी विचारात होती की बाजूला एक 60-70 वयाचं जोडपं येऊन बसलं. तरी तिचं लक्ष नव्हतं. शेवटी त्या आजींनी तिला हात लावून भानावर आणलं. काय झालं आजी, काही बोलत होत्या का तुम्ही? सॉरी, माझं लक्ष नव्हतं. रुही. अगं किती वेळ झाला तुला तुझं नाव विचारत आहे मी, लक्ष कुठं आहे तुझं? आजी. रुही. रुही नाव आहे माझं. सॉरी, माझं लक्ष नव्हतं. रुही आजींना म्हणाली.
काय झालं बाळा? इतका कसला विचार करत आहेस इतका? काही त्रास होत आहे का तुला? आणि इथं एकटी का बसली आहेस? नवरा कुठे आहे तुझा? की नवऱ्यासोबत भांडून आलीस? आजी. नवरा? प्रश्नार्थक नजरेने रुही आजींकडे बघायला लागली. लग्न झालं आहे ना तुझं? नवीनच लग्न झालेलं दिसत आहे. मग नवरा कुठे गेला तुझा? आजी रुहीला म्हणाल्या. तिच्या गळ्यातल्या मंगळसूत्रावर आणि हातावरच्या फिकट झालेल्या मेहंदीला बघतच आजी बोलत होत्या. तेव्हा रुहीला कळलं. हो आजी, आत्ताच लग्न झालं आहे. त्यांना बरं वाटत नाही जरा, म्हणून मी इकडे आली. इथे रूममध्ये खूपच कंटाळा येतो म्हणून. पण तिच्या बोलण्यामुळे आजींना तिच्यावर थोडासा डाऊट आला. पण त्या काही बोलल्या नाही. खूप वेळ आजी आणि रुही बोलत बसल्या. शेवटी शेजारचे आजोबाच आजींना म्हणाले, अगं का तिला पकवत आहेस तू? मला पकवती ते काही कमी आहे का? की आता या पोरीचं पण डोकं खाती? आजोबा असं बोलताच आजी बारीक डोळे करून रागाने आजोबांकडे बघायला लागल्या. नाही ओ आजोबा, उलट मला भारी वाटलं. इथं एकटीच बसले होते. आजीसोबत बोलून छान वाटलं मला खूप. आजी तुम्ही डोकं नाही खात बरं माझं. उलट मस्त वाटत आहे मला बोलून. रुही आजींना म्हणाली. तसं आजी आजोबांकडे बघून हसायला लागल्या. शेवटी आजोबा उठून तिथंच फिरत बसले. आजी आणि रुही परत बोलत बसल्या होत्या. असंच बोलता बोलता रुहीची नजर समोर गेली तर समोर शुभम आणि दिव्या एकमेकांच्या अंगावर बर्फ उडवत खेळत होते. बोलता बोलता रुही शांत झाली. आजींनी तिला बघितलं तर ती समोर एकटक बघत होती. काय झालं रुही, इतकं काय बघती तू तिकडे? आजी रुहीकडे बघून म्हणाल्या. दिव्याची नजर रुहीकडे गेली. ती मधून मधून त्यांच्याकडेच बघत होती मुद्दाम. दिव्याने शुभमच्या ओठांवर ओठ टेकवले. रुहीने खूप प्रयत्न करूनही डोळ्यातून अश्रू आलेच आणि आजींनी ते बघितले. काय झालं बाळा? तू रडत का आहेस? काय झालं सांग ना. तुझी आजी समजून तरी सांग. काही त्रास होतो आहे का तुला? त्यांच्याकडे का सारखी बघती तू? आता पण त्यांच्याकडेच बघून तू रडत आहेस ना? काय झालं सांग लवकर. तू ओळखतीस का त्यांना? आजी रुहीला काळजीने म्हणाल्या. हो आजी, ओळखते मी त्यांना. माझा नवरा आहे तो आणि ती त्याची गर्लफ्रेंड.
रुही असं बोलताच आजी शॉक होऊन बघू लागल्या. त्यांच्यासुद्धा डोळ्यात रुहीकडे बघून पाणी आलं. तुझा नवरा? मग गर्लफ्रेंड असताना त्यानी का लग्न केलं तुझ्यासोबत? तिला इथं आणायची काय गरज होती त्याला? आजी रागातच म्हणाल्या. आजी, त्यांना माझ्यावर प्रेमच नाही तर माझ्यासोबत का येतील ते? म्हणून हिला इथे घेऊन आले आहेत ते. रुही बारीक आवाजात म्हणाली. अगं मग लग्न का केलं त्यांनी? आजी. रुहीने आजींना सगळी कहाणी सांगितली. आई बाबांपासून इथपर्यंत. रुही जसजसे सांगत होती तसतसं आजींच्या डोळ्यात पाणी येत होतं. इतका लहान जीव कसं सहन करत आहे सगळं? आजी मनातच विचार करत होत्या. इकडे शुभमचं लक्ष रुहीकडे गेलं तशा त्याच्या कपाळावर आठ्याच पडल्या. ही इकडं काय करती आहे एकटी? इथलं काही माहीत पण नाही. कुठं हरवली तर आई बाबा मलाच ओरडत बसतील. त्याची बडबड सुरूच होती पण दिव्या मनातच चरफडत होती. कारण तो रुहीचा विचार करत होता आणि तिला त्याने थोडासुद्धा रुहीचा विचार करणं मान्य नव्हतं. शेवटी दिव्या रागात रूमवर निघून गेली. तिच्यामागे तो पण निघून गेला. पण रूममध्ये लक्ष नव्हतं लागत त्याचं. आली असेल का ती रूममध्ये? इकडचं काही माहीत नाही. त्या आजी कोण होत्या ते माहीत नाही. काय गरज आहे का तिला कोणासोबत पण बोलत बसायची? तो रागातच विचार करत होता. इकडं आजी आणि रुही दोघी शांत बसल्या. कोणीच काही बोलत नव्हतं. शेवटी रुहीच आजींना म्हणाली, आजी आता जाते मी. टाईम पण झाला आहे. नंतर अंधार पडला तर मला इथलं काही माहीत नाही. हो चल चल, सोबतच जाऊ आपण हॉटेलवर. आजी आणि रुही सोबतच निघाल्या. दोघी एकाच हॉटेलवर थांबल्या होत्या. रुही रूमजवळ चाललीच होती की आजींनी तिला आवाज दिला, रुही बाळा ऐक ना. आजी. हां आजी बोला ना. रुही. अगं आज आमची 50वी ॲनिव्हर्सरी आहे. हॉटेलमध्येच पार्टी ठेवली आहे 8 वाजता. सर्वांना इन्व्हिटेशन दिलं आहे, तर तू पण नक्की ये. आजी. हो आजी, नक्की येईल मी. रुही. हॅपी ॲनिव्हर्सरी आजी. तिने आजींना विश केलं. बरं आजी, जाते आता मी, आराम करा तुम्ही पण. रुही हो म्हणत आजी रूममध्ये गेल्या. रुही रूममध्ये येऊन बेडवर पडली. थोड्याच वेळात तिला झोप लागली. बेलच्या आवाजाने रुहीला जाग आली. घड्याळात वेळ बघितली तर 6 वाजले होते. कोण आलं असेल विचार करतच दार उघडलं. समोर पाहून तिचे डोळेच मोठे झाले. क्रमश. कोण आलंय असेल दारात? रुहीवर कोणतं संकट तर येणार नाही ना? जाणून घेण्यासाठी वाचत रहा स्वप्नात रंग भरताना.
कथा आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.